आहे का? अधिकार प्राप्त असल्याशिवाय सांगू नये. एखादा रस्त्याने जात असताना रस्ताच पुराणा त्याला, एक पाय या किनाऱ्यावर रस्त्याच्या, दुसरा पाय इकडं, म्हणजे असं समजा की लेझिमच खेळत चालला आणि पुढून एक थोडी घेतलेला आला. मग हा पूर्ण लेझिम खेळणारा त्याला काय म्हणतोय, अरे बावळट झाला का काय, पेन चांगलं आहे का? तो माग सरला आणि ह्याच्या कानाखाली खाड किना दिली. अरे सांगणारा तू तरी शेण आहे का, माझ्या अंगावर पडला असता की आता. विठ्ठल मग महाराज अधिकार पाहिजे, अधिकार असल्याशिवाय सांगता येत नाही. कीर्तनाच्या काही मर्यादा आहेत. हा, त्याला पंढरीचा वारकरी पाहिजे, गुरु उपदेश पाहिजे, त्याच्या गळ्यामध्ये माळ पाहिजे, त्याच्या कपाळाला गोपीचंदन टिळा नेहमी पाहिजे, त्याने कीर्तन सांगावं. एवढ्यावर होईल का? त्याचा अभ्यास बी पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. माळ घालणं पवित्र गोष्ट आहे का नाही? आहे का नाही? पवित्र गोष्ट आहे इथपर्यंतच थांबतो बरं का, ते तुमची तुम्ही समजून घ्या. आम्ही कोणाला माळा घालाच म्हणणार नाही. माळा घाला घाला कोणाला म्हणायचंच नाही. फक्त एवढी विनंती करतो की आमच्या काढू नका. विठ्ठल विठ्ठल ती बोलतीच जात. एवढी विनंती, आमच्या काढू नका, घालू नका पण आमच्या काढू नका, कारण आमचा पॅनल पाडायचं तुम्ही.